नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू झाला आहे, त्यासाठी आपण उन्हाळी रेसिपी सुरू करत आहोत. तर त्यासाठी आपण बाजरीच्या खारोड्या तयार करणार आहोत. साहित्य घेतलेलं आहे आपण. इथे मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे उन्हात वाळवून, आणि त्यानंतर ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2-3 पाण्याने अशी छान स्वच्छ धुवून घ्यायची. खूप छान आणि टेस्टी लागतात ह्या बाजरीच्या खारोड्या. हे बघा, अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी हे यात पाणी घालून रात्रभर असंच ठेवणार आहे भिजत घालून. झाकण ठेवून रात्रभर ठेवून दिले. आता बाजूला दुसऱ्या दिवशी बघू शकता बाजरी कशी टुम्म फुगली आहे. आणि चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, त्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच हेल्दी आणि सोप्या रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पाणी निथळून गेलं पाहिजे, चाळणीत ठेवून द्यायचं एक अर्धा तास. त्यानंतर एका सुती कापडावरती आपण ते पसरून घ्यायचं आहे, सुकून घ्यायचं आहे, सावलीतच सुकवायचं आहे. फार असं कडकडीत वाळवायचं पण नाहीये त्याला, फक्त त्यात असा कोरडेपणा आला पाहिजे, पाणी त्यातलं निघून गेलं पाहिजे. आता आपण त्याची एक पुरचुंडी तयार करून घेऊया. थोडंसं सुकवून घेतलेलं आहे आणि अशी पोटली तयार करून एक दिवस आपण हे ठेवून द्यायचं आहे मोड येण्यासाठी. अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे. आता मोड आल्यानंतर हे बघा, असे मोड आलेले आहेत. बघू शकता बाजरीला किती छान मोड आलेले आहेत. आणि पुन्हा कापडावर टाकून मी सुकवून घेतलेलं आहे. एक 2 दिवसांनी छान असे मोड येतात बाजरीला. हे बाजरीचं सत्व खूपच पौष्टिक आणि हेल्दी असतं, यात भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे नक्की करून बघा ही रेसिपी. अशा प्रकारे थोडंसं सुकवून घेतलेलं आहे मी.
बाजरी किती छान फुलली आहे आणि थोडंसं ओलसर असतानाच मिक्सरमध्ये त्याची भरड करून घेतलेली आहे. भरड काढून घेतलेली आहे. आता ती चाळणीने चाळून घ्यायची आहे. असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसर ती बाजूला काढून ठेवूयात. छान असं बाजरीचं सत्व तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. त्यानंतर आपण सर्व असंच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं ओलसर असल्यामुळे ते पटकन बारीक होतं. हे बघा, असं हे बाजरीचं सत्व आपलं तयार झालेलं आहे भरड. आणि यापासून आपण बाजरीचे सांडगे म्हणजेच खारोड्या तयार करणार आहोत. या पिठाच्या खूप पौष्टिक असतात आणि तुम्ही अगदी टाइमपास म्हणून आपल्याला संध्याकाळच्या वेळी काहीतरी तोंडात टाकायला पाहिजे असेल तर तुम्ही हे तव्यावर टाकून फ्राय करून घेऊ शकता किंवा भाजून घेऊ शकता तेल टाकून. खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी टेस्टी लागतात, केव्हाही खाऊ शकता. लागेल तसं पाणी घालायचंय, गरम पाणी घालायचं आहे शक्यतो, म्हणजे त्याची चव आणि छान लागते व त्यात हे फुलतात छान बाजरीचे कण त्यातले. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे असं पीठ भिजवून घ्यायचं आहे सर्व. एक 5 मिनिटं लागतात सर्व पीठ छान असं भिजवायला.
हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान आणि हेल्दी टेस्टी टेस्टी रेसिपी आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. लागेल तसं पाणी घालायचं आहे. आता आपण हे भिजून ठेवायचं आहे 1-2 तास. झाकण ठेवून 2 तास आपण भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात, बाजूला ठेवून देऊयात. त्यासाठी वाटणासाठी आपण लसूण घेतलेला आहे. लसूण आणि भरपूर घालायचा. लसणाने खूप छान टेस्ट लागते. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे आपण वाटलेलं वाटण या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ आपलं मुरलेलं आहे. 2 तासानंतर आपण त्यात घालून घेतलेलं आहे वाटण. ही अशी अख्खी मिरची राहिली ती बाजूला काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. जिरे पावडर साधारण 1 चमचा, मिक्स करून घ्यायचे सर्व छान. खूप छान झालेलं आहे आपलं मिश्रण. बाजरीची भरड किती छान फुलली आहे बघू शकता. 1-2 तासांनी आपण हे मिश्रण पुन्हा चेक केलेलं आहे व त्यात वाटण घालून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण खारोड्या तयार करण्यासाठी रेडी आहे. त्यात थोडीशी आपण पाव चमचा हळद घालूया. लाल तिखट अगदी पाव चमचा घातलेला आहे, हळद पाव चमचा, हिंग घातलाय पाव चमचा. हिंगाने खूप छान टेस्ट लागते. पुन्हा मिक्स करून घेतले, छान कलर पण आलेला आहे बघू शकता. यामध्ये तुम्ही कोथिंबीर किंवा कांद्याची पात, लसणाची पात ही बारीक चिरून घालू शकता, तेही खूप छान लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण संपूर्ण रेडी झालेलं आहे खारोड्या तयार करण्यासाठी.
आता आपण लगेचच तयार करून घेऊया खारोड्या. या ठिकाणी मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. कापडाची पिशवी होती तिचाच एक कापून एक प्लॅस्टिकचा चौकोनी तुकडा काढलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे व ताटावर मी टाकून घेतलेला आहे. आणि सावलीतच मी हे अगोदर घालून घेतले, नंतर मी हे उन्हात ठेवणार आहे. अशा प्रकारे खारोड्या घालून घ्यायच्या आहेत. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता, परंतु हे असेच छान लागतात कुरकुरीत आणि खमंग. केव्हाही कधीही तुम्ही टाइमपास म्हणून भाजलेल्या शेंगदाण्यासारखे खारे शेंगदाण्यासारखे हे खाऊ शकता किंवा त्याची भाजीही करू शकता. त्यात बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि खारोड्या घालून एक 5च मिनिटात भाजी तयार होते. रस्सा किंवा सुकी भाजी करू शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व खारोड्या तयार झालेल्या आहे. उन्हाळी वाळवणातील रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट करून. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.